पूर्ण भिजलेली आहे आणि इथे आपली कपडे वाळत घातलेले आहेत रोजची. तर या एवढ्या शेंगा झालेल्या आहेत, घमेला गच भरलेला आहे पूर्ण. आणि इथे एक हे छोटंसं हा स्टीलचा घमेला आहे. आणि पाऊस एवढा जोरात आलाय ना, खूप म्हणजे खूप जोरात आलाय. मस्त गरमागरम इडली भाजला हाताला, त्यासोबत थोडेसे डोसे केलेले आहेत आणि त्याच्यासोबतच आहे इथे छानशी हिरवीगार चटणी. आणि इथे मी थोडे अजून बनवून ठेवलेली आहे इडली. आणि त्यात आहोंना आवडत नाही, त्याच्यामुळे मग आहोंना पटकन एक भाकरी केली आणि ऑमलेट त्यांना करून दिलं. आणि आजचं आमचं हे जेवण, कारण नाश्ता तर काही नसतो. चला आता मस्त इडली खाऊन झालेली आहे. आणि इथे हे जाडं मीठ आणलेलं आहे, कारण आपल्याला आता शेंगा शिजवायला टाकायच्या आहेत. तर काल आपण त्याला भिजत घातलं होतं माती निघायसाठी, तर आता ते आपण बघून घेऊयात निघाले की नाही ते. हे बघा इथे या टबात एक घातलेले आहेत. हे अंधार पडला त्याच्यामुळे मला व्यवस्थित दिसलं नाही, मग याला थोडीशी माती आहे अजून. आणि इकडे हे छान असे ह्या साफ झालेले आहेत. आता याला परत एकदा जरा चोळून घेते, म्हणजे ही जी राहिलेली माती आहे ना ती सुद्धा निघून जाईल. चला मग आवरते तर हे पटपट. त्यात हे वातावरण तर पूर्ण ढगाळ ढगाळ झालेलं आहे. झालेलं आहे म्हणण्यापेक्षा आता वातावरण पावसाचंच आहे, त्याच्यामुळे वातावरण असंच राहणार आहे. त्यातून पण बघूयात आता कसं कसं होतं आहे. तर मंडळी मस्त असं ऊन पडलेलं आहे आता. ऊन खरं तर मला नंतर हवं आहे, पण आता आलं ठीक आहे, असू द्यात. आणि मी इथे आता शेंगा शेगडीवरच म्हणजे ठेवल्या आहेत शिजायला आणि आता घातल्या आहेत मी ते शिजायला. आता याच्यामध्ये पाणी ओतते आणि झाकण ठेवते आणि एक एक दीड तास जवळजवळ आपल्याला आता याला चांगल्या शिजवून द्यायच्या आहेत. तर चला पटकन आता पाणी ओतून घेते आणि मग झाकण ठेवते. अजून थोडंसं मीठ लागणार आहे, मग मी चैतन्याला सांगितलं अजून थोडं घेऊन ये, कारण मी खालच्या लेअरवर पण टाकलेलं आहे आणि आता हे वरच्या लेअरवर टाकलेलं आहे मीठ, आणि अजून थोडं लागेल. तर ते आणल्यानंतर मी परत टाकेन. आता पाणी टाकते आणि झाकण ठेवून घेते. चला एकदा चेक करूयात पुन्हा शेंगा कितपत शिजल्यात. मस्त वास येतो शिजलेल्या शेंगांचा वास किती छान येतो.
आहा,
हा बोल की.
भाजतंय.
काय? बरं ठेव. आवाज माझी गेम घालवत जगेल.
मस्त असे शेंगदाणे शिजलेले आहेत. तर आता मी
अगं माझी
झालंय पूर्णासारखं. अशो
हा
काय करू, घालू वाळत?
घाल. वाघ.
एवढ्या शेंगा शिजवलेल्या आहेत आणि मस्त शिजलेल्या आहेत, छान अशा पुरणासारख्या लागतात. आणि ते मिठाच्या पाण्यामध्ये शेंगा हे केल्यामुळे त्याचा वास सुद्धा खूप छान येतो, असं भारी वाटतं एकदम. चला आता छान शिजलेले आहेत, बराच वेळ झाला आपण ठेवलेले आहेत. आता मी काय करते, पटकन ते काढून घेते पाण्यातून आणि वाळत घालून घेते. आता पुन्हा वातावरण बघा कसं झालंय, पूर्ण आभाळ आलेलं आहे आणि असं वाटतंय की आता पाऊस जोरात येईल. मस्त ऊन पडलेलं यार मगाशी आणि आता लगेचच आभाळ आलंय. आणि मला तर शेंगा वाळत घालायच्यात, आता काय करू, वाळत तर घातल्याच पाहिजेत. मलाच काही कळेना नक्की काय करायचं ते. पाण्यातून काढून तर ठेवते, मोस्टली पाण्यातून काढून बाजूला ठेवते आणि मग बघूयात, जर नाही झाला तोपर्यंत तर थोडंसं हे होतील ना. पावसाने लावले जोरदार हजेरी आणि माझ्या शेंगा तर इथे शिजून पडलेल्या आहेत आणि हा पाऊस आलेला आहे. <laughs> आता कशा शेंगा वाळत घालायच्या. <laughs> पूर्ण तंग झालंय वातावरण, खूप सारा आभाळ आलेला आहे आणि पाऊसही खूप जोरात येतोय. केवढा मोठा टिपका आहे बघा, हे बघा इथे दिसतोय. आता शेंगा कुठे वाळत घालायच्या <laughs> कारण त्याला ऊन तर हवायचंय. अं, बघूया आता मी पाण्यातून काढून ठेवते आणि जर पाऊस जरा कमी झाला तर आतमध्येच थोडंसं बेडशीटवर म्हणजे असं मी पसरून टाकते, मग काय थोडाफार हे होतील आणि मग उद्या ऊन पडल्यावर मग उद्या बघूया, पर्याय नाहीये. <laughs> पूर्ण भिजलेली आहे आणि इथे आपली कपडे वाळत घातलेले आहेत रोजची. तर या एवढ्या शेंगा झालेल्या आहेत, घमेला गच भरलेला आहे पूर्ण. आणि इथे एक हे छोटंसं हा स्टीलचा घमेला आहे. आणि पाऊस एवढ्या जोरात आलाय ना, खूप म्हणजे खूप जोरात आलाय. तर बघा मगाच्यापेक्षा अजून जोरात पाऊस आलाय आणि आता सगळीकडे काळोखलं एकदम. आणि हा मी टोप मोकळा केलाय, <laughs> शेंगांचे फुलकटं पडलेत. आता हे सगळं झाडू मारून घेते स्वच्छ आहे, याच पाण्यामध्ये धुवून लावते आणि टोप आता नंतर घासते, कारण आता पावसामध्ये म्हणजे चान्सच नाहीये घासायला, त्याच्यामुळे आता त्याला तसंच ठेवते, नंतर बघूयात मग.
ह्या बघा शेंगा छान शिजलेल्या आहेत, मस्त मीठ लागलंय. हे घमेला भरलंय पूर्ण आणि इथे हे छोटंसं स्टीलचं घमेलं आहे ते भरलंय. आता काय करते, याला इथे बेडशीट टाकते आणि बेडशीटवर सध्या नुसतं असंच पसरून ठेवते आणि नंतर मग बघूयात काय करायचं आहे ते. मी या तात्पुरत्या इथे पसरून टाकलेल्या आहेत आणि नंतर मग पाऊस कमी झाल्यानंतर बघूयात, मग बाहेर टाकेन, कारण पाऊस खूपच जोरात आहे. आणि या थोड्याशा घेतल्या आहेत खाली खायला, कारण ओल्या शेंगा खायला खूप छान लागतात, म्हणून मग आता या खाली घेऊन जाते. आणि मस्त असा हा पाऊस आणि या शेंगा. तर मंडळी आज आहे भुईंचा बाजार, आठवडी बाजार आणि वैष्णवी आणि मी निघालो आहोत बाजाराला. वैष्णवी आले तयार होऊन आणि आता आम्ही दोघी स्कूटीवर निघालो आहोत. आशुताई गेला फिरायला, त्या थोड्या वेळाने येतील, तोपर्यंत आम्ही बाजार घेऊन येतो. <laughs> पाऊस बघ कसा वाऱ्याने हे होतोय, पूर्ण मार्केट मोकळं झालं. पण थांबलो इथे पावसात, भिजत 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 थांबलोय, पूर्ण भिजलोय. पाऊस येतोय खूप जोरात. आज तर माझ्या शेंगांचा आणि भाजीचा सगळा मूडच हे झाला. शेंगा एवढ्या शिजवल्या त्याला सुद्धा ऊन नाही, पाऊस आला. आणि आता तर बघा भाजी घ्यायला आलो तर.